नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin आपलं स्वागत आहे. मित्रांनो, विषय असा येतोय, या मल्टीस्टेट याचे घोटाळे, त्याच्याबद्दलचं झालेला आतापर्यंत तपास, त्याच्यानंतर अवसायक यांची नियुक्ती आणि या सगळ्या गोष्टीत पुढं काय होईल हे कोणालाच माहीत नाही असं वातावरण. माहीत का राहील, कसं राहील, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सगळ्यात मोठा प्रश्न. आपण पाहिलंय Beed जिल्ह्यामधलं जे मागच्या पंधरा दिवसात झालेले सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर उठलेलं वातावरण, एकत्र झालेला जनसमुदाय. काउंट तर करा ना, किती ठेवीदार आहे तुम्ही हे काउंट करा. सगळ्या मल्टीस्टेट एकत्र घ्या, घ्या ना सगळ्या मल्टीस्टेट एकत्र. मी मोठा तुम्ही मोठा हे नका करू, वाईट वाटतंय. मी ठेवीदारांसाठी आम्ही झटणारे लोक आणि आम्ही आज ठेवीदारांसाठीच बोलतोय, याचा थोडासा खेद होतोय, पण हे केल्याशिवाय विषय मिटणार नाही, हे केल्याशिवाय मार्ग निघणार नाही. सरकार दरबारी हे कोणीतरी उठतं, ते आमदार म्हणतो मी मत मांडलं, माझ्या भावना मांडल्या, काय होणार आहे या भावना मांडण्याने? आणि ट्रॅक का धरत नाही तुम्ही? तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ट्रॅक धरली पाहिजे. नेमका तपास कुठं चाललाय, कसा चाललाय, आपल्याला पैसे मिळवून घेण्यासाठी जे योग्य मार्ग कोणता, याच्याबद्दल कुठंतरी एक विचाराने तुम्ही एकत्र येणं जरुरी आहे. आम्ही लोक तुमच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेत, पुढेही करत राहू, हा आमच्यातर्फे शब्द आहे. पण तुमच्याकडून काय? अवसायकची नियुक्ती होऊन अवसायक नियुक्तीचं पत्र येऊन दीड दोन महिने झाले. त्याच्यानंतर अवसायक जाधव यांनी पदभार घेतला. पदभार घेतल्यानंतर जाधव यांनी आतापर्यंत काय केलंय नेमकं याची साधी शहनिशा तरी तुम्ही कोणी केली आहे का? जर केली नसेल तर का नाही केली? करणं हे तुमचं काम नाहीये का? सुरेश कुटेच्या प्रॉपर्टीज आणि त्याच्यावर घेतलेलं अवाच्य सव्वा कर्ज, असंख्य वेळा बोलून झालं, कंटाळा होतो या गोष्टीचा बोलता बोलता. त्या अवाच्य सव्वा घेतलेल्या कर्जासाठी ट्रिब्युनलने निकाल दिला आणि ज्याचं कर्ज दिलं त्याला परत देऊन टाका असं बोललं गेलं. या गोष्टीबद्दल विरोध कोणी करायचा? कुठल्या ठेवीदारांनी तुम्ही एकत्र येऊन या गोष्टीचा विचार केलाय का? का नाही करत तुम्ही विचार? मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह चा जो ऍक्ट आहे दोन हजार दोन आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीस झालं अमेंडमेंट, याचा अभ्यास तुम्ही का नाही करत? तुम्ही एकत्र का नाही येत? सगळ्याकडे आपलं आपलं डोकं आहे. काही ठेवीदाराकडे त्यांचे त्यांचे प्लॅनिंग आहेत, काही ठेवीदाराकडे दुसरे प्लॅनिंग आहेत, पण तुम्ही सगळेजण एकत्र या ना. एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही अशी का प्लॅनिंग करत नाही की हायकोर्टामध्ये जा, एखादी रीट दाखल करा, आमचा हा सगळा तपास होताना फास्ट व्हायला पाहिजे वगैरे वगैरे. या गोष्टीबद्दल तुम्ही का विचार नाही करत? या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला विचार करणं जरुरी आहे. ज्ञानराधामध्ये अवसायक यांनी ज्यावेळेस पदभार स्वीकारला, त्या पदभार स्वीकारल्यानंतर जाऊन शटर उघडलं, मध्ये जाऊन इकडे तिकडे सगळं बघितलं, पुन्हा शटर बंद केल्यानंतर परत ते उघडलंय का?
आणि जर उघडला नसेल तर कधी उघडायचंय? एक दुसरी गोष्ट, अवसायक म्हणून जर तुम्ही पदभार घेतलाय जाधव साहेबांकडून आणि त्यांच्या टीमकडनं, मला पक्की खात्री आहे, विश्वास आहे की ते ज्ञानराधा आणि इतर मल्टीस्टेटच्या ठेवीदारांसाठी काहीतरी चांगलं करतील. मग त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी म्हणून ते करत नाहीयेत का? या असंख्य बाकीच्या गोष्टीची चर्चा होईल आणि ते होत राहील. पण त्यांनी जे पोलिसाकडनं जे काही पोलिसांनी स्वतःच्या ताब्यात घेतलं होतं हे डाटा वगैरे हे घेतलंय, तर मग त्याच्याबद्दल स्टडी करायला चालू केली आहे का? केली असेल तर त्याच्यातून नेमकं काय बाहेर येते, काय सापडतंय, काय गोडे गोडे मंगालय, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास, या सगळ्या गोष्टीचा पाठलाग तुम्हाला त्याला त्याला प्रत्येक ठेवीदाराला करावाच लागेल. आयतं कोणीही येणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगतो, काही ठेवीदार मला मान्य ह्या गोष्टी पाचशे टक्के मान्य आहेत. तुम्ही खचून गेलेला आहात, तुमचा कमाईचा पैसा सगळा अडकून बसलेला आहे, हे जरी सगळं मान्य असलं तरी मी खचून गेलोय, आता किती सारखं लढायचं, ही भावना मनात येऊ देऊ नका. पहिले नऊ ते दहा महिने फेसबुक जिंदाबाद, बस एवढंच करत राहिले, मिटिंगा घेत राहिले. तुम्ही मिटिंगामध्ये खुश, वा वा कुटे साहेब हे म्हणले, काय कुठले बोगस कागद उचलले आणून दाखवले. आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाचा एक मोठा अधिकारी एका न्यूज चॅनलला बोलताना सांगतोय की नाही, कुठेचीच फसवणूक झाली, फसवणूक झाली ठेवीदारांची, गेम केला गेला ठेवीदारांचा, प्रॉपर्टी घेतली ठेवीदारांच्या पैशातून. पण हे फक्त बोलून होणार आहे का? भावनिक होऊन होणार आहे का? गप्पा मारून शाब्दिक बाण मारून होणार आहे का? फक्त archana kute suresh kute वाईट असं म्हणून होणार आहे का? याच्यासाठी कुठं ना कुठं तरी एकत्रित लढाई होणं जरुरी आहे. ज्ञानराधाचे ठेवीदार पूर्ण महाराष्ट्रात आहेत, का तुम्ही एकत्र येत नाहीयेत? मध्ये एकत्र येण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यात राजकारण झालं नाही झालं हा विषय मला बोलायचा नाहीये आणि तो विषय माझा नाही पण आहे. पण प्रामाणिकपणे तुम्ही सगळेजण एकत्र या ना. काही दिवसापूर्वी एस पी साहेबाला भेटायला काही लोक गेले होते. काल काही अंबडचे आणि जालना जिल्ह्यातले ठेवीदार परत एस पी साहेबाला भेटायला आले, अगोदरचे बारगळ साहेबाला, आताचे नवीन एस पीला. हे सगळं असं टप्प्याटप्प्याने गट्ट्या गट्ट्याने भेटत देण्यापेक्षा तुम्ही सगळेजण एकत्र का येत नाही? एकत्र या, स्वतःचा आवाज उठवा. तो आवाज मात्र महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यापर्यंत आणि दिल्लीत अमित शहा गेलाच पाहिजे ना. का नाही जात तुमचा आवाज? कुठं गेले ते मोहोळ साहेब? काय केलं त्यांनी? काय केलं पुढं? काय झालं? नुसतं एक पत्र काढलं, आवसाहेब नेमून दिले की विषय संपला का?
अवसायकासाठी काम करणारी टीम कुठे आहे? अवसायकांना फक्त ज्ञानराधाचंच काम आहे का बाकीचे काम आहेत याचा कोण अभ्यास करणार आहे? मग या जर टीम समजा बीडच्या ब्रँचचं मुख्य शाखेची तपासणी ती करण्यासाठी टीम लागणार आहे, अशाच सगळीकडे शाखा आहेत, मग त्याची तपासणी करण्यासाठी टीम नको आहेत का? मग हे पत्र म्हणजे फक्त तोंडाला पानं पुसणं असं तर नाहीये ना, असं तर नाहीये ना. पण हे होतच राहील जोपर्यंत तुम्ही जागे होणार नाही, जोपर्यंत तुम्ही ऍक्टिव्ह होणार नाही, जोपर्यंत तुमच्यात एकी होणार नाही. मी पुढाकार घेतो, मला पुढाकार घ्यायचा असं काही करू नका. हात जोडून विनंती करतो, सगळेजण आपले आपले हेवे दावे काय जे असेल ते सगळं बाजूला काढा आणि एकत्र या. प्लॅन करा, पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये एकत्र येण्याचा प्रयत्न करा. आपण काही चुकीचं करत नाहीयेत, आपल्या हक्काच्या पैशासाठी आपण एकत्र येतोय. एकत्र आवाज ज्यावेळेस येईल त्यावेळेस तो आवाज कुठंतरी ऐकला जाईल आणि ठेवीदारांना त्याचा फायदा आणि त्याचा आउटपुट मिळेल. आजच्या व्हिडिओत एवढंच. तसं तर अवसायक किंवा नवीन एस पी या संदर्भात आमच्या डोक्यात आहे, आम्ही दोन चार जण मीडियावाले म्हणून या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याचा अभ्यास करणार आहोत, त्यांना विचारणार आहोत, त्यांना भेटणार आहोत, त्यांना सगळ्या अडचणी मांडणार आहोत. पण तो वेळ मिळत नाहीये किंवा काहीतरी अडचणी येत आहेत, आम्ही आमच्या परीने करतोय, पण तुम्ही करणं गरजेचं आहे.